सरकारी कामात अडथळा निर्माण करून पोलिसांशी झटापट करणाऱ्याला पोलिसांनी अटक केली आहे. उल्हासनगर 1 नंबर पोलिसांना मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार तडीपार आरोपी सूरज उर्फ मॉन्टी हा उल्हासनगर 1 नंबर पोलीस स्टेशनच्या हद्दीत फिरत असल्याचं कळलं. उल्हासनगर पोलिसांनी सापळा रचून सूरज याला अटक करण्यास गेले असता सूरज यांनी पोलिसांसोबत हातापाई केली. त्यामुळे सरकारी कामात अडथळा निर्माण केल्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला 1 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.
सूरज उर्फ मॉन्टी हा पोलिसांच्या हद्दीमध्ये त्या तडीपार केलेला असताना देखील आलेला असल्यामुळं पोलीस पेट्रोलिंग दरम्यान तो मिळून आला आणि त्याला मिळून आल्यानंतर ताब्यात घेत असताना तो पोलिसांशी त्यांनी झटापट केली. त्यामुळे त्याच्यावरती आपण 142 प्रमाणे तसेच पोलिसांच्या सरकारी कामात अडथळा केला त्याप्रमाणे कारवाई केलेली आहे. पोलिसांनी माननीय न्यायालयाने त्यास एक दिवसाची पीसी दिलेली, त्याच्यावर त्या गुन्ह्याच्या संबंधित तपास चालू आहे.
सर, या गुन्ह्यावर अजून किती गुन्हे दाखल आहेत?
सदर गुन्हेगारावरती यापूर्वी जवळजवळ 5 गुन्हे दाखल आहेत. तडीपारीमधले आरोपी कसे या महिन्यात नाही अटक केलेले, परंतु इतर गुन्ह्यातले भरपूर आरोपी अटक केलेले. 10 यास यापूर्वी आपण अटक केलेले तलवार घेऊन फिरत असताना त्याच्यावरती आर्मी ॲक्टची कारवाई केलेली आहे.